थोडं सहकार्य करावं. बारा गाड्या येण्याची वेळ झालेली आहे, तरी सर्वांनी बाजूला व्हावं. खास करून महिलांनी मागं सरकावं. विनंती आहे की मरीमाता मंदिराकडे जो रस्ता जातो तो थोडासा मोकळा करण्यात यावा. मरीमाता मंदिर परिसराकडील थोडासा रस्ता मोकळा करण्यात यावा.
बराबर. बराबर.
सहकार्य करावं.
बोल मरी माय की. दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त ह्या आमच्या प्रभागामध्ये, ह्या भागामध्ये, सातारा भागामध्ये अ, मरी मरीमाय मरीमाता यात्रा उत्सव भरतो आणि आपण बघत असाल की जनता यापेक्षाही जास्त प्रमाणात असते. आता नुकत्याच बारा गाड्या ओढल्या गेलेल्या आहेत. दरवर्षाप्रमाणे यंदा तिसरं वर्ष आहे आमचं शांतता समिती जे यात्रा समितीचं अत्यंत शिस्तबद्ध असं कार्य चालू आहे. नागरिक आपापल्या पद्धतीनं उभे राहून कुठली दुर्घटना किंवा कुठलीही इजा कोणाला झालेली नाही आहे आणि पब्लिकसुद्धा आनंदात आहे. बारा गाड्या झालेल्या आहेत. आता यात्रा ही दहा वाजेपर्यंत चालेल आणि त्यानंतर ही दहा वाजेच्या नंतर ही यात्रा समाप्त होईल. अभिनंदन करेल आणि आभार मानेल की त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं आमच्या या बारा गाड्यांचा कार्यक्रम पार पाडला.